आणि आता बातमी आहे ते म्हणजे अनोख्या आठवडी बाजारासंदर्भातली. आपण बघतोय की भाजप नेते PRASAD LAD हे शेतकरी तसेच ग्राहकांच्या हितासाठी गेल्या 25 आठवड्यांपासून मुंबईच्या वेगवेगळ्या भागांमध्ये आठवडा बाजार आयोजित करतायत. आठवडी बाजार भरवायला लागणारी परवानगी तसेच बाजारासाठी लागणाऱ्या वस्तूंची व्यवस्था PRASAD LAD यांच्यातर्फे करण्यात येते. शिवाजी पार्क, LALBAUG, मुलुंड, माटुंगा, वांद्रे, वरळी तसेच दिंडोशी या ठिकाणी हा बाजार आयोजित केला जातोय. यामुळे शेतकऱ्यांना थेट ग्राहकांना माल विकता येत असल्यामुळे त्यांच्या उत्पन्नात वाढ होते, तर ग्राहकांना देखील भाजी स्वस्तात मिळू शकते.
क्रम जवळजवळ आता 29वा आठवडा मुंबई शहरामध्ये आम्ही करतो आहोत. याच्या मागचं उद्दिष्ट जे होतं ते शेतकऱ्याला बाजारभाव मिळावा, शेतकऱ्यांच्या मधला दलाल नष्ट व्हावा आणि शेतकऱ्याला त्याच्या हक्काचा पैसा मिळावा, हे जे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी शेतकरी डायरेक्ट ग्राहकापर्यंत या माध्यमातून आम्ही मी मुंबई अभियानाच्या अंतर्गत मुंबई शहरामध्ये निरनिराळ्या ठिकाणी रोज अशा प्रकारचा आम्ही शेतकरी बाजार लावतो, ज्या माध्यमातून रोज जवळजवळ 20 ते 25 टन माल हे शेतकरी स्वतः MAHARASHTRAतल्या निरनिराळ्या भागातून येतात. मग ते पुरंदर असेल, बारामती असेल, सातारा असेल, सांगली असेल, नाशिक असेल, नगर असेल किंवा कोकणातला काही पट्टा असेल, अशा निरनिराळ्या भागातून येतात आणि त्यांना आम्ही व्यवस्था करून देतो आणि ते स्वतः विकतात आणि रोज पुन्हा एकदा त्यांच्या गावाकडे जातात. अशा प्रकारे हा रोजचा बाजार या मुंबई शहरामध्ये आम्ही उपलब्ध करून दिला आहे.
म्हणजे इथे भाजी फ्रेश भेटते. परत बाजार मार्केटपेक्षा इथे माल चांगला आणि रेट रिजनेबल रेट आहे. म्हणजे या मार्केट जे आहे कृषी उत्पन्न बाजारची, ते मध्ये आम्हाला सॅटिस्फॅक्शन आहे बाजारपेक्षा. आणि संपामुळे काय ह्याच्या भावामध्ये फेरबदल नाही.